आणि आपल्याला जर भारतावर राज्य करायचं असेल तर लॉर्ड मेकॉलेचं स्टेटमेंट होतं की आपल्याला यांच्या संस्कृतीचं विघटन करावं लागेल. आणि मग खऱ्या अर्थाने संस्कृतीच्या विघटनाच्या पाया रोवल्या गेल्या. छत्रपतींच्या काळामध्ये चार चार परकीय सत्ता महाराष्ट्राच्या छाताडावर थयथयाट करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वातून त्यांना जेरबंद करण्याचं काम केलं.
पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. कृपया इकडच्या भागाला.
माता अहिल्या देवी की हर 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 हर. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. बांधवांनो, आज आपण सर्वजण आपल्या मनातल्या भावना विस्तृत रूपाने, व्यापक रूपाने प्रगट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. झालेली घटना काय, घटनाक्रम काय हे सांगण्याची कुणाला आवश्यकता नाही. त्या घटनेच्या झळा प्रत्येकापर्यंत पोहोचल्या.
भारत माता की. रामकृष्ण हरी. यानंतर
घ्या ना दोन मिनिटं.
स्वामी विवेकानंद जी को कहने लगे, क्यों स्वामी विवेकानंद जी कहने लगे, अरे हमारे हिंदुस्तान में गौवा कोई जानवर नहीं, गौवा तो हमारी माता है और माते का दूध नहीं होता, वो तो अमृत होता है. गाईचं दूध नसतं, ते अमृत असतं. आणि म्हणून असं आजपर्यंत आतापर्यंत अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की ज्याने कोणी हे कृत्य केलं त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि आज एका शब्दावरती एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आला. मोर्चा खरं तर श्री क्षेत्र अनवा, ज्याप्रमाणे आपण पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातो त्याच पद्धतीने माघवारी असेल, चैत्रवारी असेल, आषाढी असेल, कार्तिकी असेल, लाखोच्या संख्येने सर्व बांधव वारकरी वैष्णव हे श्री क्षेत्र अनवा या ठिकाणी भगवान पांडुरंगाच्या सद्गुरू दादा महाराज, त्याचप्रमाणे भगवान उमापती महादेव.
जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, हर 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 महादेव.
धन्यवाद.
धन्यवाद बाबा. यानंतर हिंदुत्वाची ज्वलंत ज्योत सिल्लोड तालुक्याचे हरिभक्तपरायण आमचे रामेश्वरजी महाराज पवार महाराज आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. तत्पूर्वी उजव्या बाजूला जे उभे मंडळी
असे हजारो मावळे होऊन गेले. बाजीप्रभू देशपांडे असतील, जोपर्यंत माझा राजा गडावरती पोहोचत नाही, तोप वाजत नाही तोपर्यंत अरे छातीत एवढे वार सहन केलेत, पण सनातन हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपली आहुती दिली, पण मागे सरले नाहीत. आजही माझी प्रत्येक बांधवांना विनंती आहे, सर्वात मोठा आपल्या हिंदू धर्मावरती सर्वात मोठा असेल ते संकट.
की सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्ही आले, पण त्यांनी हे सांगितलं नाहीये की मी माझा मोबाईल पाहण्यासाठी पाठवले होते. त्यांनी आम्ही त्यांना कॉल केला की तुमचा मोबाईल तिथे नसल्यामुळे तुम्ही आम्हाला असं सांगा की मोबाईल पाहण्यासाठी पाठवले होते, पण ते आम्हाला सांगत नाहीये. तर त्यांनी माझ्या पतीला पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न केला आहे, तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मी माझ्या अपेक्षा आज आपल्या सकल समाज बांधवांना सांगते की राठोडे साहेब यांनी माझ्या पतीला अडकून दिले आणि आम्ही गरीब आहोत या प्रकरणामध्ये त्यांनी आम्हाला पूर्णपणे अडकवले. त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आमची इच्छा बाळगतो.
आपल्या सर्व हिंदू.